चॅरिएटर ऑफ कर्मा, अर्थ कर्माचा सारथी. धुरंधरमध्ये अजित सन्याल या कॅरेक्टरच्या इंट्रोला हे शब्द वापरले जातात. थोडक्यात उलगडून सांगायचं तर असं कॅरेक्टर जे स्वतः ॲक्शनमध्ये उतरत नाही, पण ॲक्शन कशी असेल याचा सगळा प्लॅन आखून देतं, कर्माची कहाणी लिहितं. अजित सन्याल हे नाव, डोक्यावरचे केस गेलेले, अंगात काळा सूट, डोळ्यावर बारीक काड्यांचा चष्मा, ओठांवर बारीक मिशी आणि फोर्थ वॉल ब्रेक करून थेट कॅमेरामध्ये दिलेला लुक. धुरंधरच्या सुरुवातीलाच हे सन्याल साहेब दिसतात आणि आपल्या डोक्यात एक माणूस येतो, सेम लुक, सेम जरब, सेम काम. त्यांचं वय 65 वगैरे असेल असं बघून वाटतं, पण प्रत्यक्षात हा माणूस 80 वर्षांचा आहे. आधीसुद्धा बॉलिवूडमध्ये वॉर मूव्हीज तयार झाल्या, पण याआधी पिक्चरमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांशी रिलेट करेल असं पात्र नसायचं, आता असतं. हे डायनामिक्स बदललं याचं कारण ठरलं एका माणसाभोवती असलेलं गूढतेचं वलय, ग्लॅमर आणि ॲक्शन. माणूस अर्थात अजित डोवाल. ही स्टोरी अजित डोवाल यांचीच आत्तापर्यंत समोर आलेली. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. वडील आर्मीमध्ये मेजर, आई माजी मुख्यमंत्र्यांची चुलत बहीण. साहजिकच अजित डोवाल यांच्या आयुष्यात एका गोष्टीची एंट्री अगदी लहान वयात झाली, शिस्त. वडिलांचं पोस्टिंग राजस्थानमध्ये झाल्यानं डोवाल तिकडे शिफ्ट झाले आणि त्यांनी मिलिटरी बोर्डिंग स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. मग आग्र्यातून इकॉनॉमिक्समध्ये मास्टर्स डिग्री मिळवली आणि पुढचं टार्गेट ठरवलं सिव्हिल सर्व्हिसेस. 1968ला अजित डोवाल यांनी UPSC crack केली पहिल्या अटेम्प्टमध्ये. ते IPS झाले आणि पहिलं पोस्टिंग मिळालं केरळमध्ये. गॉड्स ओन कंट्री, शांत निवांत केरळ. तिथे काम सुरू असण्याला 3 वर्षच झाली होती आणि अजित डोवाल यांना अचानक दिल्लीचं बोलावणं आलं. दिल्लीत त्यांची निवड इंटेलिजन्स ब्युरोमध्ये झाली. ही निवड होण्याआधी दिल्लीच्या ल्युटन्समध्ये अजित डोवाल या नावाची बरीच चर्चा झाली होती. आवाज अगदी PMO पर्यंत गेला होता. त्याचं कारण होतं एक दंगल. 1971 साली शांत निवांत असणाऱ्या केरळमध्ये दोन गट आमने सामने आले. वाद झाला आणि तो राड्यात बदलला. गाड्या, दुकानं जाळण्यात आली. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची स्थिती होती. तेव्हा केरळच्या गृहमंत्र्यांनी कुठला अधिकारी हे सगळं नीट करेल असा प्रश्न विचारला. नाव पुढे आलं अजित डोवाल. वय वर्ष फक्त 25. पण डोवाल थेट ग्राउंडवर गेले. सगळी सिच्युएशन जाणून घेतली. मग त्यांच्या लक्षात आलं की जे दोन गट एकमेकांच्या उरावर बसले त्यांच्या लीडरशी बोललं तर आपलं काम होऊ शकतं. डोवाल यांनी हेच केलं. आग लागलेल्या ठिकाणी हा माणूस हातात काठी न घेता शिरला. वातावरण शांत झालं. चर्चा दिल्लीपर्यंत गेली. इंदिरा गांधी पंतप्रधान असतानाच अजित डोवाल दिल्लीमध्ये गेले. IBमध्ये काम सांभाळत असताना त्यांना मिझोरामला पाठवण्यात आलं, अर्थात मिशनसाठी. केरळमध्ये दोन गटांमधला तणाव निस्तरणाऱ्या डोवाल यांना पुन्हा एकदा तणाव शांत करायचा होता. आताही दोन गटच समोरासमोर होते, पण ते कुठल्या छोट्या भागापुरते मर्यादित नव्हते. आता कॅनव्हास मोठा होता. आता चूक झाली तर भारताच्या आतून एक अख्खं राज्य जाण्याची भीती होती. कित्येक सामान्य माणसांचा जीव टांगणीला होता.
स्वतंत्र मिझोरामची हाक देण्यात आली होती. नेतृत्व लाल डेंगांच्या हातात होतं. त्यांचे 7 कमांडर सगळ्या आंदोलनाची धुरा सांभाळत होते. अगदी BSF वर हल्ला करण्यापर्यंत परिस्थिती गेलेली. मिझोरामच्या लोकांच्या मनात लाल डेंगांचं नेतृत्व होतं. नागरिकांची भावना तीव्र होती, पण साहजिकच बंड हा मार्ग नव्हता. मागण्या सामंजस्याने पूर्ण होणार होत्या, सिव्हिल वॉर करून नाही. अशातच मिशनवर गेलेल्या डोवाल यांनी सगळ्यात आधी माहिती काढली. प्रत्येक बारीक सारीक इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचली. तेव्हा त्यांना समजलं लाल डेंगांची मेन ताकद आहेत त्यांचे 7 कमांडर्स. त्यांनी या 7 जणांशी दोस्ती केली, ओळख लपवून त्यांच्यासोबत उठबस सुरू केली, त्यांना आपल्या घरी आणून जेवायला घातलं आणि हळूहळू त्यांचं मतपरिवर्तन करायला सुरुवात केली. त्यांना राज्य सरकार स्थापन होण्याचं महत्त्व पटवून दिलं, मंत्रिपदाचा शब्द दिला. 7 पैकी 6 जण तयार झाले. 7व्याला पर्याय उरला नाही. MNFचं बंड मोडीत निघालं. लाल डेंगा यांच्याकडे शांतता कराराशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मिझोराममध्ये सरकार स्थापन झालं. लाल डेंगा मुख्यमंत्री झाले. बंडखोर आणि सरकारमध्ये मांडवली करण्यात डोवाल यांनी यश मिळवलं. मग अजित डोवाल यांना पुढची जबाबदारी सिक्कीममध्ये मिळाली. सिक्कीममध्ये राजाच्या बायकोने सगळा होल्ड आपल्या हातात घेतला होता आणि विशेष म्हणजे राजाची बायको CIAची एजंट होती. सिक्कीममध्ये निर्णय होत होते ते अमेरिकेच्या फायद्याचे. लोकांना या गोष्टीचा अंदाज नव्हता असं नाही, अंदाज होता, पण राजावरचं प्रेम मोठं होतं. डोवाल यांनी इथल्या राजकीय पक्षांना एकत्र केलं. सत्तापालट करण्याची हीच वेळ असल्याची जाणीव करून दिली. तेव्हा सिक्कीमच्या स्टेट इंटेलिजन्स ब्युरोचं प्रमुख पद डोवाल यांच्याकडे होतं. त्यांनी सिक्कीमच्या छोट्या छोट्या पक्षांना जोडत सिक्कीम नॅशनल काँग्रेसची स्थापना करायला बळ दिलं. मग राज्यात जनमत घेण्यात आलं. सिक्कीम भारतात विलीन झालं. अमेरिकेचा हस्तक्षेप स्थानिकांनी नाकारला. छोट्या राजकीय पक्षांच्या एकीच्या मागे स्थानिक लोक उभे राहिले. आखणी डोवाल यांनी केली होती. चॅरिएटर ऑफ कर्मा अजित डोवाल ठरले होते. एका राज्यातले 2 गट झाले, एक राज्याविरुद्ध सरकार झालं. डोवाल यांना 7च वर्षात प्रेसिडेंट पोलीस मेडल मिळालं आणि मग एक मोठी जबाबदारी 2 देशांमधल्या वादाची. आता एक चूक युद्धाला सुरुवात करणारी ठरली असती. आता प्रश्न देशाच्या इभ्रतीचा होता. अजित डोवाल भारताच्या गुप्तचर यंत्रणांमध्ये होते, रामनाथ काव यांच्या अंडर. डोवाल आणि काव या दोघांची ओळख भारताचे सुपर स्पाय अशी. भारताच्या गुप्तचर यंत्रणांना या दोघांनी वेगळं रूप दिलं. काव यांचा मृत्यू 20 जानेवारीला झाला. योगायोग म्हणजे हा अजित डोवाल यांचा जन्मदिवस. असो, 20 जानेवारीशी कनेक्शन असलेल्या या दोघांनी स्वतःभोवतीचं गूढतेचं वलय जपलं, शत्रूच्या भोवतीचं माहितीचं वलय फोडून. अजित डोवाल यांना साधारण 7 वर्ष इस्लामाबादमध्ये काढावी लागली, तेही आपल्या कुटुंबासोबत. त्यांचा मुलगा सुद्धा इस्लामाबादमधल्या शाळेत शिकला. ऑफिशियली त्यांना सरकारी अधिकारी म्हणून पाठवण्यात आलं होतं, पण त्यांची जबाबदारी होती पाकिस्तानच्या अणु कार्यक्रमाची माहिती काढणं. मग त्यासाठी कधी अंगावर चादर ओढून ते पाकिस्तानमध्ये फिरले, कधी भीक मागण्याचं काम केलं असंही सांगण्यात येतं. पण सगळ्यात फेमस विषय म्हणजे त्यांनी पाकिस्तानचे शास्त्रज्ञ ज्या सलूनमध्ये जातात तिथे काम करणाऱ्यांची ओळख वाढवली आणि त्यांचे केस भारतात सॅम्पल म्हणून पाठवले. त्याचं अनालिसिस केल्यावर भारताला समजलं पाकिस्तान अणुचाचणीची तयारी करतोय. अजित डोवाल दंतकथा म्हणून फेमस झाले ते अशा अनेक किस्स्यांमुळे. कुणी सांगतं की त्यांनी 7 वर्ष कुणाच्याही नजरेत न येता पाकिस्तानमध्ये काढली. कुणी म्हणतं ते मशिदीत गेलेले असताना त्यांची खोटी दाढी निघाली, तर कुणी सांगतं कान टोचलेले असल्यामुळे त्यांची ओळख उघड झाली. पण अजित डोवाल यांच्यासोबत पाकिस्तानमध्ये काय घडलं, त्यांनी काय घडवलं, ह्या गोष्टी कदाचित कायमच गूढ राहतील. पाकिस्तानात अचानक दहशतवाद्यांचे खून झाल्यावर चर्चेत येणारे अननोन मेन कोण आहेत हे गूढ कायम राहतं, अगदी तसंच. पण अजित डोवाल यांचं पाकिस्तानमधलं एक मिशन कायम चर्चेत येतं, दाऊदला उडवण्याचं मिशन. भारतात मोस्ट वॉन्टेड नंबर 1 असलेल्या दाऊदला पाकिस्तानात संपवण्याची आखणी डोवाल यांनी अनेकदा केली. एकदा त्यांनी हिटिंग स्क्वॉड बनवला. हा स्क्वॉड पाकिस्तानात आला. दाऊद नमाज अदा करून बाहेर आला की त्याला गाठायचं असं प्लॅनिंग होतं, पण या हिटिंग स्क्वॉडकडे ऐनवेळी शस्त्र पोचलीच नाहीत. दाऊद निसटला. नेपाळ मार्गे स्क्वॉड पाठवून त्यांना क्लिफ्टन हाऊसचा पत्ता देऊन कागदावर भक्कम प्लॅन तयार होता, पण शेवटच्या क्षणी डाव हुकला. मुंबई स्फोटानंतर वर्षभरात दाऊदला संपवणं अगदी थोडक्यात राहिलं. पण त्यानंतरही डोवाल विरुद्ध दाऊद हा चेस सुरूच राहिला. त्याची चर्चा अगदी आजही होते. पहिला प्लॅन फेल झाल्यावर डोवाल यांनी दुसऱ्याच वर्षी पुढचा प्लॅन आखला. यावेळी दाऊदला उडवायचं नव्हतं, मुंबईत आणायचं होतं जिवंत. दाऊद ISIच्या माणसांसोबत स्पेशल प्लेन्समधून पाकिस्तानच्या बाहेर पडतो याची इंटेल IB आणि रॉला मिळाली. मग प्लॅन झाला. दाऊद त्याच्या स्पेशल प्लेनमधून पाकिस्तानच्या एअरस्पेसमधून बाहेर आला की भारतीय एजंट्सची विमानं त्याच्या विमानाला घेरणार आणि याच ट्रॅपमधून त्याचं विमान मुंबईत उतरवायला लावणार. पण सरकारकडून ग्रीन सिग्नल मिळायला उशीर झाला. सतत अलर्टवर असणारा दाऊद पुन्हा निसटला. तरीही डोवाल यांनी आशा सोडली नव्हती. ते IB मधून रिटायर झाले तरीही त्यांच्या डोक्यात दाऊद घुमत होताच. दाऊदच्या मुलीचं लग्न दुबईमध्ये होणार होतं. दाऊद लग्नाला येणार होता. दाऊद त्याचा किल्ला सोडून बाहेर येणार होता. हाच चान्स होता. डोवाल यांनी आपले कॉन्टॅक्ट्स वापरले, हिट स्क्वॉड तयार करण्यात आलं. पण यावेळी त्यात IB किंवा रॉचे ऑफिसर्स नव्हते. त्यात छोटा राजनची माणसं होती, फरीद तनाशा आणि विकी मल्होत्रा. नाना आणि डीचं फाटलेलं गणित सगळ्या देशाला माहीत होतं. राजनला आपली देशभक्ती सिद्ध करायची होती आणि डोवाल यांना दाऊदला संपवायचं होतं. याआधीही नेपाळमध्ये दाऊदच्या माणसांना मारायला राजनची माणसं वापरण्यात आली होती, पण यावेळी थेट दाऊदला उडवायचं होतं. डोवाल यांच्यामधला चॅरिएटर ऑफ कर्मा ॲक्टिव्ह झाला होता. त्यांनी विकी मल्होत्रा आणि तनाशाला दिल्लीच्या एका हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं. प्लॅन काय असेल, कोण काय करेल, शस्त्र कशी मिळतील, सगळं सांगायला सुरुवात केली.
ही बैठक सुरू असताना तिथे IPS Meera Borwankar यांच्या नेतृत्वात मुंबई पोलिसांचे अधिकारी आले आणि तनाशा, मल्होत्रा या दोघांना उचललं. मुंबई पोलीस कित्येक वर्ष या दोघांच्या मागावर होते, पण IBचा एक माजी डायरेक्टर, IBची यंत्रणा आणि मुंबई पोलीस यांच्यात ऑपरेशन एक्सच्या गुप्ततेमुळे कम्युनिकेशन होऊच शकलं नाही आणि दाऊद वाचला. मल्होत्रा आणि तनाशाची टीप स्वतः दाऊदनेच मुंबई पोलिसांना दिली अशी चर्चा पुढे जाऊन झाली. पण डोवाल यांच्या प्लॅनला दाऊदने तिसऱ्यांदा चकवा दिला. पण डोवाल यांना चकवा देणं जमलं नव्हतं खलिस्तानी अतिरेक्यांना. डोवाल यांच्या ऑपरेशन ब्लॅक थंडर 2चं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. ऑपरेशन ब्लू स्टार वेळी भारतीय सैन्य सुवर्ण मंदिरामध्ये शिरलं आणि मोठा गदारोळ झाला. पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली, पण त्यानंतर खलिस्तानवाद्यांनी सुवर्ण मंदिरासारख्या पवित्र स्थळाला वेठीस धरायला सुरुवात केली. 1986मध्ये NSG कमांडोजनी operation black thunder करून खलिस्तानांना धडा शिकवला होता, पण 2 वर्षांनी पुन्हा सुवर्ण मंदिरात खलिस्तानी शिरले. यावेळी आव्हान मोठं होतं. पाकिस्तानातून भारतात इंटेल देणारे डोवाल पंजाबमध्ये आले, मिशन हाती घेतलं. नेहमीप्रमाणे आधी सगळी माहिती काढली, त्यानंतर त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, स्वतः सुवर्ण मंदिरात जाण्याचा. आधी सुवर्ण मंदिराच्या बाहेर रिक्षा चालवत त्यांनी सगळ्या टिपा काढल्या. मग मंदिरात थेट खलिस्तान्यांकडे जात त्यांना आपण ISI agent आहोत, तुमच्या मदतीसाठी आलोय हे पटवून दिलं. मग आतल्या बातम्या बाहेर यायला लागल्या. आतमध्ये गरम होतं, पाणी येत नाही अशा समस्या NSG कमांडोजला कळवण्यात आल्या. मग पोलिसांच्या वेशात NSG commandos मंदिराच्या बाहेर तैनात झाले. आजूबाजूच्या बिल्डिंग्सवर स्नायपर्स प्लेस झाले. इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय तोडण्यात आला, अडचणी वाढवण्यात आल्या आणि रूम नंबर 14 मध्ये थांबलेल्या खलिस्तानांचा लीडर पाणी घ्यायला बाहेर पडला. स्नायपर्सने त्याला टिपण्यात चूक केली नाही. मग पुढची स्टेप उरलेल्या खलिस्तान्यांना शरण आणायची होती. डोवाल यांनी ते सुद्धा केलं. सरेंडर झालात तर वाचाल, मग पुढे जाऊन काय करायचं हे ISI आणि खलिस्तानवादी मिळून ठरवू. आतंकवादी तयार झाले, कारण पाण्याशिवाय हाल सुरू होते, उकाडा सहन होत नव्हता. त्यांनी सुवर्ण मंदिर सोडलं, ते सरकारला शरण आले. सुवर्ण मंदिरात एकही सैनिक शिरला नाही, पण एक माणूस शिरला आणि operation black thunder 2 यशस्वी झालं. निगोसिएशनमध्ये अजित डोवाल यांची मास्टरकी होती, पण जेव्हा कंधार हायजॅक घडलं तेव्हा त्यांनी 3 दहशतवाद्यांना सोडायचा निर्णय घेतला आणि त्यावेळी त्यांच्यावर बरीच टीका झाली. मुळात हायजॅकर्सची मागणी 30 पेक्षा जास्त दहशतवाद्यांना सोडवण्याची होती. डोवाल यांनी हा आकडा कमी केला खरा, पण खतरनाक दहशतवाद्यांची सुटका झाल्यामुळे दहशतवादी संघटनांना पुन्हा बळ मिळालं. पण त्यानंतर मात्र अजित डोवाल यांनी या हायजॅक सारख्या घटना कशा रोखता येतील यावर फोकस केला. 1999 पर्यंत अजित डोवाल यांनी 15 प्लेन हायजॅकच्या घटना हाणून पाडल्या होत्या. 2005मध्ये अजित डोवाल यांनी IBचे डायरेक्टर म्हणून निवृत्ती स्वीकारली आणि अजित डोवाल 2.0च्या आधीचा पार्ट सुरू झाला. हा असा काळ होता ज्यात डोवाल यांचं राजकारण्यांसोबत बिनसलं आणि जुळलं सुद्धा. डोवाल यांनी मुफ्ती मोहम्मद सईद यांना बळ देऊन जम्मू काश्मीरमध्ये PDP party स्थापन करायचा मार्ग मोकळा करून दिला अशी चर्चा अनेकदा होते. त्या काळात काँग्रेस आणि मुफ्ती यांच्यात बोलणी सुरू होती. काँग्रेसला तेव्हा जम्मू काश्मीरमध्ये आपली ताकद वाढवायची होती, पण त्यांचे मनसुबे डोवाल यांच्या एका मूवमुळे उधळले गेले. तिथंच काँग्रेस आणि डोवाल यांच्यात ठिणगी पडली. 2004मध्ये डोवाल यांच्याकडे सिनियॉरिटीनुसार IBचं डायरेक्टर पद आलं, पण तेव्हा सरकारने पदाचा कालावधीच 8 महिन्यांचा केला. डोवाल यांना थेट शह दिला. पण IB मधून बाजूला झाले असले तरी डोवाल नॅशनल सिक्युरिटी कन्सर्न्समध्ये ऍक्टिव्ह होतेच, जसं की दाऊदला उडवण्यासाठी आखलेलं ऑपरेशन एक्स. अजित डोवाल यांनी multi agency centre, joint task force on intelligence यांच्या माध्यमातून इंटेलिजन्सची सिस्टीम बसवली होती. या फील्डमध्ये त्यांचा अनुभव फायद्याचा होताच. अशात त्यांना आमंत्रण आलं एका राज्यात येण्याचं. आमंत्रण त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. मॅक, IB, raw आणि एकूणच इंटेलिजन्समध्ये काम करण्याबद्दल शिक्षण देणारी युनिव्हर्सिटी त्या राज्यात उभी करायची होती. 2009मध्ये या रक्षा शक्ती युनिव्हर्सिटीची पायाभरणी सुरू झाली. बरंचसं डोकं डोवाल यांनी लावलं होतं. ते राज्य गुजरात आणि ते मुख्यमंत्री नरेंद्र मोदी. या दोघांची ओळख वाढली ती तेव्हापासूनच. त्यानंतर अजित डोवाल हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक एकनाथ रानडे यांना भेटले. या दोघांनी मिळून विवेकानंद इंटरनॅशनल फाउंडेशन सुरू केलं. VIFच्या थिंक टँक पॉलिसी शिकवणाऱ्या विवेकानंद केंद्रमधून अनेक लीडर्स पुढे आले. सध्याच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे त्यातलंच एक नाव. VIFने 2009 आणि 2012मध्ये दोन रिसर्च पेपर्स प्रसिद्ध केले. अजित डोवाल या पेपर्सचे को ऑथर होते. या पेपर्सचा विषय होता भारतीयांचा विदेशात असलेला काळा पैसा. पुढे याच मुद्द्याचं मोठं भांडवल झालं. अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल, बाबा रामदेव, किरण बेदी यांनी भ्रष्टाचाराचे आरोप आंदोलनाच्या माध्यमातून अधोरेखित केले. तेव्हा या सगळ्यांना एकत्र आणण्यात VIFची आणि पर्यायाने अजित डोवाल यांची मोठी भूमिका होती असं सांगण्यात येतं. हे सगळं घडत होतं तेव्हा सरकारच्या सांगण्यावरून IBने अजित डोवाल यांच्यावर लक्ष ठेवलंय अशाही बातम्या आल्या. डोवाल वर्सेस काँग्रेस या संघर्षाचा तो मेन पॉइंट असावा. पण त्यानंतर काँग्रेस सत्तेतून बाहेर पडली, भाजपची सत्ता आली, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि मोदींच्या पहिल्याच टर्ममध्ये अजित डोवाल हे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर झाले. भारतात पाचव्यांदाच या पदावर कुणाची तरी नियुक्ती करण्यात आली होती. 2014 नंतर आता 2024 मध्ये डोवाल यांना तिसऱ्यांदा 5 वर्षांचा कार्यकाळ वाढवून मिळाला. मागच्या 11 वर्ष ते याच पदावर आहेत. या पदावर असलेल्या डोवाल यांना raw, IB, NIA, MI, NTRO, DIA अशी प्रत्येक सुरक्षा यंत्रणा रिपोर्ट करते. म्हणजेच NIAनं महाराष्ट्रात केलेली कारवाई असेल किंवा IBनं परदेशात राबवलेलं मिशन, सगळ्या गोष्टींचा टॉप कंट्रोल डोवाल यांच्याच हातात आहे. त्यातूनच त्यांनी इराकमध्ये अडकलेल्या भारतीय नर्सेसची सुटका केली. म्यानमारमध्ये आत शिरून फुटीरवाद्यांना संपवणारं ऑपरेशन आखलं. बालाकोट एअर स्ट्राईक, उरीचा सर्जिकल स्ट्राईक हे अजित डोवाल यांचं ब्रेन चाइल्ड असल्याचंही सांगण्यात येतं. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात आले तेव्हा विमानातून उतरल्यावर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा कुणाची भेट घेतली असेल तर ते होते अजित डोवाल. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची आखणी करण्यात सुद्धा डोवालच पुढे होते. त्यांच्यासोबत झालेल्या मीटिंग्स नंतरच सरकारने सिंधू जल करार रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. 2014 नंतर डोवाल यांनी भारताच्या सुरक्षा दलांचा अप्रोच डिफेन्सिव्ह अग्रेसिव्ह ठेवला. भारत कुठल्याही हल्ल्याला हल्ल्यानेच उत्तर देईल हीच पॉलिसी राहिली. या सगळ्या काळात अजित डोवाल यांच्यावर झालेले आरोप सुद्धा चर्चेत आले. त्यांच्या मुलाच्या कंपनीमध्ये पाकिस्तानी पार्टनर असल्याचे आरोप झाले. त्यांच्या VIFच्या कार्यक्रमांना घोस्ट फंडिंग होतं आणि ते शस्त्रास्त्र बनवणाऱ्या कंपन्यांकडून होतं हे आरोप सुद्धा करण्यात आले. पण डोवाल NSAच्या पदावर सलग 11 वर्ष आहेत. त्यांचे आणि सरकारचे संबंध प्रचंड स्ट्रॉंग आहेत. त्यांना नॅशनल सिक्युरिटीबद्दल निर्णय घेण्यासाठी फ्री हँड असल्याचंही सांगण्यात येतं. सोबतच देशांतर्गत प्रश्नांमध्ये किंवा क्रायसिसमध्येही त्यांची भूमिका निर्णायक ठरते. दिल्लीमध्ये उसळलेल्या दंगलीवेळी ते थेट रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी लोकांना थेट भेटून आश्वस्त केलं होतं. त्यानंतर उसळलेली दंगल नियंत्रणात आली हे विशेष. पण या सगळ्यात त्यांच्या भोवतीचं गूढतेचं वलय जसं कायम राहिलं तसंच प्रसिद्धीचं वलय सुद्धा वाढलं. त्यांच्याशी रिलेट करणारं कॅरेक्टर हमखास पिक्चरमध्ये दिसायला लागलं. आता धुरंधरमध्ये सुद्धा त्यांचा आयबीतला कार्यकाळ ते NSA म्हणून असलेला कार्यकाळ जोडण्यात आलाय. त्यामुळे साहजिकच त्यांची चर्चा आहे. याआधी सुद्धा पाकिस्तानात दहशतवादाशी संबंधित लोकांची हत्या झाली तेव्हा अजित डोवाल चर्चेत आले होते. पाकिस्तानमध्ये बलोच लोकांनी संघर्ष सुरू केला तेव्हा डोवाल यांचं 2014 मधले एक वाक्य पुन्हा बातम्यांमध्ये आलं होतं. पाकिस्तान भारताविरोधात कुरघोड्या करत असतं, पण त्यांना आपलीच सगळ्यात जास्त भीती आहे, कारण त्यांना माहिती आहे भारत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. एकदा का भारतानं गिअर बदलला तर आपलं काही खरं नाही. त्यांनी आता मुंबईकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्यांचं बलोचिस्तान गेलंच म्हणून समजा. आता धुरंधरच्या दुसऱ्या पार्टमध्ये नेमकं काय दिसतं याची उत्सुकता असण्याचं एक कारण हे नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी हा डायलॉग जो उरीमध्ये डोवाल यांच्याशी रिलेटेड असलेल्या कॅरेक्टरचा होता. या पिक्चरमधले गोविंद भारद्वाज, या पिक्चरमधले अजित सन्याल, कॉमन असलेला एक दुवा अजित डोवाल.